तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
गोरगरिबांना धान्य मिळावे यासाठी शासन स्तरावरून गरजू लाभार्थींना गहू आणि तांदूळ वितरित केला जातो. मात्र सदर गहू आणि तांदूळ खुलेआम खरेदी करून त्याचा काळाबाजार केला जात असल्याची घटना नुकतीच बाळापूर शहरात उघडकीस आल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. बाळापूर पोलिसांनी स्वस्त धान्य दुकानातील तांदूळ खुल्या बाजारात वाहतूक करत असताना सोळा मे रोजी महिंद्रा मॅक्स गाडी क्रमांक एम एच सदोतीस जे सत्तावीस शहाऐंशी हे वाहन ताब्यात घेतले. सदर वाहनामध्ये शासकीय तांदळाचे कट्टे आढळून आले आहेत. तर शासकीय कट्ट्यामधून सदरचा तांदूळ दुसऱ्या कट्ट्यामध्ये टाकून खुल्या बाजारात विक्री करण्यासाठी शक्कल लढवली असल्याची जोरदार चर्चा तालुका परिसरात होत आहे. तर ज्या शासकीय कट्ट्यामध्ये शासकीय तांदूळ भरला जातो ते रिकामी कट्ट्यांचा बारदाना सुद्धा महसूल विभागाला आढळल्याचे बोलले जात आहे. तीन दिवसांपासून तांदळाने भरलेला हा ट्रक बाळापूर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. परंतु सदर वाहनाचा चालक आणि मालक यांची नावे अद्यापपर्यंत उघड न केल्याने नागरिकांमध्ये संशय निर्माण झाला आहे. M C N news मराठीकरिता जयवंत पुरुषोत्तम, बाळापूर.